नमस्कार, मी प्रशांत गोडसे. आपण पाहत आहात LetsUpp Marathi. माझ्या पाठीमागे तुम्ही बघतायत राज्य सरकारचा म्हणजे राज्याचा जो गाडा हाकला जातो ते हे मंत्रालय माझ्या पाठीमागे बघू शकता. हे मंत्रालय आहे, हे मुंबईत आहे आणि याच मंत्रालयामधून राज्य सरकारचा कारभार चालत असतात. याच ठिकाणी राज्यातील मुख्यमंत्री आणि त्यांचे सहकारी मंत्री या ठिकाणी आपलं कामकाज करत असतात. हे दाखवायचं नेमकं कारण काय आहे याचं देखील मी तुम्हाला स्पष्टीकरण देणार आहे. कारण की आज राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेच्या महापौर पदाचं आरक्षण या मंत्रालयातील सहाव्या मजल्यावरती सोडत आरक्षणाची जी सोडत आहे ती पार पडली आणि या ज्या ठिकाणी ही आरक्षणाची सोडत पार पडली त्या सभागृहामध्ये नेमक्या कोणकोणत्या घडामोडी घडल्या याची पहिल्यापासून तर शेवटपर्यंतची जी माहिती ही लेट्सअपच्या प्रेक्षकांसाठी आपण घेऊन आलो आहोत. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांची आरक्षणाची सोडत आज पार पडली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबई महापालिकेचा महापौर हा कोणत्या प्रवर्गाचा असेल याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून होतं. मुंबईचा महापौर हा मराठी माणूसच असला पाहिजे अशा पद्धतीचा दावा निवडणुकीपूर्वी सत्ताधारी असो की विरोधकांकडनं केला गेला. त्यामुळे हे महापौरपद कोणाकडे जाईल, कोणत्या प्रवर्गाकडे जाईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. साधारणच्या साधारणतः दुपारच्या दरम्यान या महापौर पदाचा प्रवर्ग हा जाहीर झाला आणि मुंबई महानगरपालिकेवरती महिला प्रवर्गातील महिला महापौर ही आता विराजमा विराजमान होणार आहे. त्यामुळे आता मुंबईचा महापौर हा महिला असणार आहे ही सर्वांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरं तर हा प्रवर्ग खुला प्रवर्ग आहे, त्यामुळे यावरती आता दावा हा नेमका महायुतीतून कोण सांगतं याकडे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. आणि ज्या पद्धतीने आरक्षण ची सोडत निघत होती त्या सोडतीवरती कशा पद्धतीने आक्षेप हा घेतला जात होता सभागृहामध्ये याविषयी देखील आपण बोलणार आहोत. सर्वात प्रथम आपण मुंबई महापालिके पालिकेच्या निवडणुकीनंतर पक्षनिहाय बलाबल समजून घेऊया. सर्वात जास्त नगरसेवक हे भाजपाचे निवडून आले आहेत, त्यामध्ये त्यांचे एकोणनव्वद नगरसेवक आहेत. त्याच्या खालोखाल आपण जर विचार केला तर ठाकरे सेना यांना मिळालेले आहे बहात्तर, त्यानंतर शिंदे शिवसेनेला एकोणतीस जागा मिळालेल्या आहे. आणि जर आपण याचा विचार केला दोनशे सत्तावीस हे नगरसेवक आहे आणि मुंबईच्या महापौराचा जो आकडा आहे, आपण त्याला म्हणतो जादुई आकडा, तो पार करण्यासाठी एकशे चौदा नगरसेवकांची आवश्यकता असते. मात्र महायुतीतील भाजपा आणि शिंदे शिवसेना या युतीने एकशे अठरा नगरसेवक आपले निवडून आणले आहेत, त्यामुळे त्यांनी हा आकडा कधीच पार करून टाकला आहे. मात्र महापौर कोण असेल याची उत्सुकता अजूनही शिगेला पोहोचलेली आहे. यावरती निर्णय येणं बाकी आहे. तो महापौर हा भाजपाचा होतो की शिवसेनेचा होतो, मात्र दोन्ही पक्षांकडनं महायुतीचाच महापौर होईल असं वारंवार सांगलं जात आहे, सांगितलं जात आहे. खरं तर यामध्ये जर विचार केला, भाजपकडनं एकूण नव्वद उमेदवार जे निवडून आले आहे त्यातून त्यातील साधारणतः एकोणपन्नास या महिला उमेदवार आहेत आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडे जे पासष्ट उमेदवार निवडून आले आहेत त्यापैकी अडोतीस या महिला उमेदवार आहेत. आता हा सगळा प्रकार झाला, मात्र आपण या गोष्टीकडे देखील जाणार आहोत की ज्यावेळेस आरक्षणाची सोडत पार पडत होती त्यामध्ये अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण, अनुसूचित जातीचं आरक्षण निघालं आणि त्यानंतर खरं तर बघितलं असेल तर ओबीसी ओबीसी वर्गाचं आरक्षण काढण्यात आलं आणि त्यानंतर महिला प्रवर्ग आणि ओपन कॅटेगरीचं आरक्षण निघालं. या सर्व आरक्षणाच्या दरम्यान ज्या घडामोडी घडल्या त्या सभागृहात त्या म्हणजे ज्या रो ज्या ज्या ठिकाणी आरक्षण सोडत काढण्यात आली त्या सभागृहातला आपण चर्चा करूया प्रथमतः. खरं तर ज्या ठिकाणी म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आरक्षणाच्या सोडती दरम्यान माजी महापौर, मुंबईच्या माजी महापौर आणि ठाकरे शिवसेनेच्या त्या आता उमेदवार आहे निवडून आलेल्या Kishori Pednekar यांनी या आरक्षण सोडतीवरती आक्षेप घेतला. त्यांनी थेट सांगितलं, जर हे सर्व काही तुम्हीच तयार करून ठेवलंय तर आम्हाला कशाला बोलवलं. त्यांचा आक्षेप इथून सुरुवात झाला होता की ज्या चिठ्ठ्या बनवल्या होत्या प्रत्येक मुंबई पालिका असो, नगर, त्या अहिल्यानगर, त्यासोबत जालना, नाशिक, पुणे, पिंपरी चिंचवड या ज्या चिठ्ठ्या बनवल्या होत्या त्या चिठ्ठ्या नवीन बनवून तुम्ही त्या चक्राकाराच्या टाकत जा. त्यांचं म्हणणं होतं तुम्ही नवीन चिठ्ठ्या का घेत नाहीये, त्या जुन्या चिठ्ठ्या का वापरताय, यावरती आक्षेप नोंदवला होता. सरकारकडे कागद शिल्लक नाही का असा देखील सवाल त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केला. एवढं करूनही पुढे ते कंटिन्यू होतं आणि आरक्षण असं निघत आरक्षण प्रक्रिया सुरू होते. त्यानंतर जसे जसे आरक्षणाचे मुद्दे समोर येत होते, आरक्षण सुरू होतं, यामध्ये मुंबईच्या संदर्भात एक त्यांनी खूप मोठा आक्षेप घेतला. त्यांच्यासोबत आलेले नगरसेवकांनी देखील आक्षेप नोंदवून आरक्षण सोडत प्रक्रियेमधून त्यांनी काढता पाय घातला. त्यांचं म्हणणं असं होतं की एस टी प्रवर्गाबाबत मुंबईमध्ये दोन नगरसेवक असताना एस टी प्रवर्गासंदर्भामध्ये तुम्ही मुंबईचं आरक्षण का काढलं नाही असा त्यांचा आक्षेप होता. आणि प्रवर्गातील म्हणजे अनुसूचित जाती अनुसूचित आदिवासी वर्गाला डावलण्याचा हा प्रकार आहे याचा आम्ही निषेध करतो आणि त्या अनुषंगाने ते सभागृह सोडून बाहेर पडले. सभागृह हा म्हणायचा उद्देश माझा असा आहे, सभागृह म्हणजे हे सरकारने ज्या ठिकाणी आरक्षण सोडत काढली होती त्या ठिकाणची ही ती रूम, त्याला मी सभागृह संबोधतोय, त्यामुळे त्याचा गैरसमज करून घेऊ नका कृपया. अशा प्रकारे शाब्दिक चकमक होत असताना ही हे जे माध्यमांवरती व्हिडिओ देखील व्हायरल झाल्याचे आपण पाहायला मिळाले असेल. या ठिकाणी अधिकारी असो, मंत्री मिसाळ मॅडम पण होत्या त्या ठिकाणी, माधुरी मिसाळ होत्या, त्यांनी देखील या संदर्भात त्यांना समजून सांगितलं की आहे ही प्रक्रिया योग्य पद्धतीने सुरू आहे, तुम्ही सुरू ठेवा, तुम्हाला जर काही आक्षेप नोंदवायचा असेल तुम्ही लेखी स्वरूपात मांडा, तुमची सूचना आम्ही घ्यायला तयार आहे. मात्र Kishori Pednekar यांच्यासोबत त्यांनी म्हटलं नाही, हा योग्य निर्णय नाही, आम्ही याचा निषेध करून ते सभागृहाबाहेर पडले. आरक्षण सोडत प्रक्रियेवरती ठाकरे शिवसेनेकडे आक्षेप नोंदवल्यानंतर ज्या पद्धतीने निश्चित करून ते बाहेर पडले, आरक्षण प्रक्रिया आज पार पडली. पूर्ण पार पडल्यानंतर ज्यावेळेस मंत्री माधुरी मिसाळ या त्या रूमच्या बाहेर आल्या, सभागृहाबाहेर आल्या, त्यावेळेस त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आणि या प्रतिक्रियेमध्ये Kishori Pednekar यांनी जे जे आक्षेप घेतले त्यांना सडेतोड उत्तर त्यांनी दिले. त्यांनी स्पष्ट म्हटलं की ठाकरे शिवसेनेकडून जे आरोप केले गेले ते नियमबाह्य आणि दिशाभूल करणारे आहेत. आरक्षण प्रक्रिया पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत पार पडली आहे, अन्याय कोणावरती झालेला नाही, सर्व काही निपक्षपातीपणे ही आरक्षण सोड सोडत पार पडल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे एकंदरीतच जर आपण बघितलं असेल तर या मंत्रालयामध्ये जी महापालिका महापौर पदाची आरक्षण सोडत जी पार पडली ती कायद्याच्या चौकटीतच पार पडल्याचं राज्य सरकारच्या प्रतिनिधी म्हणजे राज्य सरकारकडनं प्रशासनाकडनं सांगितलं जात आहे. मात्र यानंतर विरोधी विरोधी बाकावरती जे बसणार आहे ठाकरे सेना, काँग्रेस, ठाकरे सेना तर ऍक्शन मध्ये आलेच आहे, ते या विरोधामध्ये कोणती शा म्हणजे कायदेशीर लढाईला सामोरं जातात का किंवा कशा पद्धतीने ते सत्ताधाऱ्यांना विरोध करतात हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.